चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जर पावसाळ्यात आपण गावरान कुक्कुटपालनात लसणाचा वापर केला तर लसणाचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार पन्नास टक्क्यांनी कमी होतात. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनात आजार येण्याचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी कमी होते. मग लसणामध्ये असं काय आहे की त्याचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती आजार येण्याचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी कमी होते? आणि खरंच जर असं होत असेल तर या लसणामध्ये असं कोणतं तत्व की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांवरती पावसाळ्यात आजार येण्याचं प्रमाण पन्नास टक्क्यांनी कमी होते? आणि जर हे सगळं सत्य असेल तर अशा परिस्थितीत पावसाळ्यामध्ये लसणाचा वापर हा आपण किती प्रमाणात करायला पाहिजे? जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत खरं सांगतो, आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण जर मला सुद्धा आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्यानं मिळतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला एक्स्ट्राची ऊर्जा आणि प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहते. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनात येणाऱ्या आजाराचं प्रमाण पन्नास टक्क्यांनी होते कमी. होय मित्रांनो, ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की लसणाचा वापर पावसाळ्यात केल्याने गावरान कोंबड्यांवरती, गावरान पिल्लांवरती आजार येण्याचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी या ठिकाणी घटते.
पण लसणामध्ये असं कोणतं गुणतत्व आहे की ज्याच्यामुळे पावसाळ्यात कोंबड्यांवरती आजार येण्याचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी घटते? जर असं होत असेल तर मग या लसणाचा वापर आपण पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं करायला पाहिजे, पावसाळ्यात लसणाचा वापर हा किती प्रमाणात करायला पाहिजे, याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची, म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती. चला तर मग मित्रांनो, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे की आजवर आपली या ठिकाणी जी होती समस्या की आजवर आम्हाला कोणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं असं तुम्ही म्हणत होतात आणि याच्यामुळं कुठेतरी गावरान कुकुटपालन या व्यवसायातून नफा तर तुम्हाला होत होता, परंतु लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचं आपलं स्वप्न जशास तसं राहत होतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की इथून पुढे रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून आपण ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन करतो, ज्याच्यामुळे आता इथून पुढे आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो परिपूर्ण. मग आमची ऑनलाईन ट्रेनिंग करण्याची पद्धत कशी हे प्रथम समजावून सांगतो, आमचे उद्दिष्ट सांगतो आणि त्यानंतर मग तुम्ही या ठिकाणी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जॉईन होऊ शकता. तर लक्षात घ्या मित्रांनो, आमची ऑनलाईन ट्रेनिंग ही दर रविवारी संध्याकाळी सात वाजता असते, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर असते. त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती कशा पद्धतीनं प्रभाव होणार व आपल्या कोंबड्यांचा यापासून कशा पद्धतीनं बचाव करायचा याबद्दल मार्गदर्शन हे करत असतो. आणि सेगमेंट नंबर तीन म्हणजे दुसरं असते वेदर बुलेटिनचं आणि तिसरं सेगमेंट प्रश्न. आठवड्याभरात जेवढे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आम्ही या ठिकाणी देत असतो. तर या पद्धतीनं परिपूर्ण या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन मिळते. इतर दिवशी तुमच्या समस्यांचं निराकरण आपले लखन सर करत असतात. तुम्ही त्यांना दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान त्या ठिकाणी कॉल करू शकतात. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती जर आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर. आता आमची मुख्य पाच उद्दिष्ट कोणती हे तुम्हाला समजावून सांगतो, त्यानंतर जॉईन कसं व्हायचं हे तुम्हाला लक्षात येऊन. आमचं पहिलं उद्दिष्ट काय की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती जो आजार येतो तो येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि पिल्ले आजारी पडत असतील तर तात्काळ तो आजार ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. तर याच्यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहतो. तुम्हाला माहिती आहे की ज्या फार्मवर मृत्यूदर कमी असेल त्या फार्ममधून लाखोंचा निव्वळ नफा कमवणे हे काही अडचणीचं नाही.
दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि उद्दिष्ट म्हणजे गावरान कोंबडी आणि पिल्लं यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. तर आमच्याकडे अशा संकल्पना आहेत की ज्यांचा वापर करून आपण ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्च कमी करू शकतो आणि तो तुमचा खाद्य खर्च कमी करण्यात आम्ही बाराही महिने तुम्हाला सपोर्ट करत असतो. तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे काय की मित्रांनो, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं. त्याचबरोबर कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी गारपिटीपासून संरक्षण व्हावं यासाठी आदर्श आणि मजबूत शेड आपल्या गावरान कोंबड्यांसाठी आपल्याला आवश्यक असतो. मग हा जो शेड आहे तर तो कशा पद्धतीनं निर्माण करायचा, याच्यासाठी साधारणतः किती खर्च येऊ शकतो, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात कशा पद्धतीनं शेडची उभारणी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो, ज्यामुळं आपल्या पैशाची बचत होते, जागेची बचत होते, हे लक्षात घ्या. त्यानंतर चौथा मुद्दा आहे की पिल्ले काढणाऱ्या म मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणे, तयार झालेल्या पिल्लांची योग्य पद्धतीनं ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन करणे, ज्याच्यामुळं आपल्यापाशी उपलब्ध असणाऱ्या ज्या काही त्या ठिकाणी लहान पिल्ले त्यांची ग्रोथ चांगली होईल आणि लहान पिल्लू मोठे करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण व अडसर आपणास भासणार नाही. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट आहे की आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडी, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान अंडी या सर्वांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो, ज्यामुळे मार्केटिंग हा तुमच्यासाठी खूप मोठा इश्यू राहणार नाही. तर या पद्धतीनं बघायला गेलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही सखोल मार्गदर्शन करतो आणि आता आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावत सुद्धा आहे. काय आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करायचे? काय आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? होय, तर मित्रांनो आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील. फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड व आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. हा फोनपे गुगल पे नंबर आपणास मिळाला की लगेचच यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुमचं या ठिकाणी नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये समावेशन करून घेण्यात येईल. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुट पालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा आपण लखन सरांना WhatsApp number sorry calling number चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती.
तर मित्रांनो, आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात की लसणाचा वापर केल्याने पावसाळ्यात खरंच गावरान कोंबड्यांवर येणारी पन्नास टक्के आजार कमी होतात का? तर लक्षात घ्या मित्रांनो, शंभर टक्के लसणामध्ये एक असं तत्व आहे की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्यांमध्ये जे येणारे आजार आहेत ते या ठिकाणी पन्नास टक्के होतात कमी. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की पावसाळ्यात जी कोंबड्यांची मरतूक आहे त्याचा आपल्याला बंदोबस्त करायचा असेल किंवा रोखायचा असेल तर तुम्ही लसणाचा वापर या ठिकाणी शंभर टक्के करू शकता. पहिल्यांदा लक्षात घ्या की लसणामध्ये असं कोणतं तत्व की ज्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार कमी होताना दिसू शकतात. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा हे समजून घ्या की पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या आजारी का पडतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, पावसाळ्यात गावरान कोंबड्या आजारी पडण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कोंबडी हा शीत रक्तपेशी असणारा पक्षी असतो. बाहेरच्या वातावरणामध्ये समजा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण वाढते, म्हणजे थंडपणा वाढतो. मग कोंबडी ही शीतरक्तपेशी असल्यामुळे तिच्या शरीरातील सुद्धा त्या ठिकाणी थंडपणा वाढत असतो, तिच्या शरीरातील टेम्परेचर हे डाऊन होत असते. कोंबडीच्या शरीरातील टेम्परेचर डाऊन झाल्यामुळे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की ही कोंबडी आजाराला सहजासहजी बळी पडते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरामध्ये असणारं उष्णतेचं ऊर्जेचा संचार वाढवला, प्रमाण वाढवलं, तर गरमी वाढवली तर शंभर टक्के आपली गावरान कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की गावरान कोंबडी जी आहे ती स्वतःहून स्वतःच्या शरीराचं टेम्परेचर काही वाढवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपण लसणाचा वापर केला तर गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये असणारी जी उष्णता आहे ती वाढते. गावरान कोंबडीच्या शरीरामधील गरमी वाढण्याचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणी वाढते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लसणामध्ये असं आयुर्वेदिक तत्व आहे की जे शरीरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक सुरक्षा कवच तयार करते आणि सहजासहजी बॅक्टेरियल व व्हायरल इन्फेक्शन या असणाऱ्या कवचाला भेदू शकत नाही. जरी भेदलं तरी त्याची तीव्रता त्या प्रमाणात राहत नाही. म्हणून लसणाचा वापर केल्याने सहजासहजी पावसाळ्यात गावरान कोंबडी आजारी पडत नाही आणि आजारी पडली तर तिच्यावरती त्या ठिकाणी त्या आजाराचा तेवढा परिणाम होत नाही. अशा पद्धतीने लसणाचा वापर आपण जर केला तर पावसाळ्यामध्ये गावरान कोंबडीवर येणारे पन्नास टक्के आजार आपण कमी करू शकतो. पण इथं मुद्दा उद्भवतो की लसणाचा वापर केल्याने फक्त कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते का आणखीन काही फायदे होतात? तर पहिला फायदा आपण बघितला की कोंबडीच्या आजाराविरुद्ध क्ष लढण्याची क्षमता वाढते म्हणून कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. दुसऱ्या फायद्याचा विचार केला तर आपली जी गावरान कोंबडी आहे तिच्या पावसाळ्यामध्ये अंडे उत्पादन कमी होते. तर हे होण्यामागचं कारण म्हणजे काय, बाहेरच्या वातावरणातील तापमान कमी होणं, ज्यामुळे कोंबडी शरीरातील तापमान कमी होणं, ज्याच्यामुळे सहजासहजी कोंबडी आणि कोंबडा एकमेकास क्रॉस करत नाही, याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी अंड्याचं उत्पादन कमी होताना दिसते. परंतु लसणाचा वापर केल्याने त्यांच्या शरीरातील उष्णतेचं प्रमाण वाढते. ही उष्णता वाढल्यामुळे गावरान कोंबडी व गावरान कोंबडा सहजासहजी क्रॉस होत असतो. म्हणजे एकीकडे आपल्या कोंबडीवर येणारे आजार कमी होतात तर दुसरीकडे आपल्या गावरान कोंबडीचं आणि कोंबड्याचं क्रॉसिंग वाढते, त्यामुळे अंडे उत्पादनातसुद्धा पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढ लसणाचा वापर केल्याने या ठिकाणी सहजासहजी होऊन जाते.
म्हणजे फक्त एक उपाय केल्यामुळं आपल्या कोंबडीवर येणारे आजार तर कमी होतात, तर दुसरीकडे अंडे उत्पादनसुद्धा वाढते. अशा परिस्थितीमध्ये मग या लसणाचा वापर आपण गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात किती प्रमाणात करायला पाहिजे, तर लक्षात घ्या मित्रांनो, ऊस गोड लागला म्हणजे मुळासकट खायचा नसतो, तर ह्या असणाऱ्या लसणाचा वापर आयुर्वेदिक तत्वाने करायचा आहे. लसणाचा वापर चार महिन्याच्या वरच्या कोंबड्या असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला प्रति कोंबडी प्रति दिवस पावसाळ्यामध्ये दहा ग्राम लसूण द्यायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसणाचा वापर एक ते चार महिन्याच्या पिल्लांसाठी प्रति पिल्लू प्रति दिवस पाच ग्रॅम करायचा आहे. सामान्यतः आपल्याकडे जर शंभर गावरान कोंबड्या चार महिन्याच्या वरती असतील तर शंभर गुणिले दहा म्हणजे प्रतिदिवस आपल्याला एक किलो लसूण त्यांना खायला घालायचं आहे. लसूण आपण म्हणत असेल जुनाट आहे, मेलेला आहे, तर अशा लसणाचा वापर करू नका, दर्जेदार लसणाचा वापर करा. तो थोडासा डागेल असेल तर चालेल, पण मेलेल्या लसणामध्ये कसल्याही प्रकारचं कस नसते, त्यामुळे त्याचा वापर अजिबात इथं करू नका. शेवटचा मुद्दा की लसणाचा वापर कशा पद्धतीने करायचा. काही जण म्हणतात की लसणाला कुटायचं, कुटल्यानंतर त्याला पा त्याचा अर्क घ्यायचा, पाण्यामध्ये ठेवायचं आणि हे पाणी कोंबड्यांना पाजायचं. पण असं निदर्शनास आले की पावसाळ्यात कोंबड्या अगोदरच पाणी कमी पितात, त्याचबरोबर लसणाचं पाणी दिलं तर ह्या पाण्याची चव बदलते, त्यामुळं कोंबडी त्या पाण्याचं प्राशन कमी करते, यामुळं आपलं दुहेरी नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं की लसणाचे बारीक तुकडे करायचे आहेत आणि कोंबड्यांना खायला घालायचे. हा सर्वात उत्तम उपाय आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं लसणाचा वापर योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने केला तर पावसाळ्यात आपण आपल्या गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार पन्नास टक्क्यांतर कमी करू शकतो. पण दुसरीकडे पावसाळ्यात गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन हे पंचवीस ते तीस टक्क्यांनी या ठिकाणी वाढू शकतो. म्हणजे या ठिकाणी लसणाचा वापर केल्याने नुकसान शून्य टक्के आहे, पण फायदा शंभर टक्के आहे. म्हणून कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांना या ठिकाणी मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की तुम्ही आता आजपासून आपल्या गावरान कुक्कुटपालनात या पावसाळ्यात व भविष्यातील हिवाळ्यात शंभर टक्के करा या ठिकाणी लसणाचा वापर. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर सादर केली. फार बारकाईने अभ्यास करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणले जातात आणि याच पद्धतीची बारकाईची व सूक्ष्म माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्याने देत असतो. त्यामुळे आमच्यासोबत जोडला गेले कुक्कुटपालक बांधव आज लाखांचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालासुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. जसं आपण इथं कॉल केला तर लखन सर फोन उचलते, त्यांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर आपल्याला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवलं. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण.
याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंग बाबतीत तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतो. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतो. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्याच्यामध्ये बघितलं की आपण पावसात लसणाचा वापर केल्याने गावरान कोंबड्यावरती येणारे आजार पन्नास टक्क्यांनी कमी होतात, हे कशा पद्धतीने. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत मी पाठवत असतो, म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.